अहोंना ही कच्चीच आवडते.तुम्हाला कशी आवडते? तर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आलं, लसूण, हिरवी मिरची, बेसन, तांदळाचं पीठ, हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि तीळ घालून घेतलेले आहेत. एका प्लेटला तेल लावून त्यावर थोडेसे तीळ पेरून घेतलेले आहेत. कढईमध्ये पाणी घालून 20 मिनटं ही छान अशी वाफून घेतलेली आहे. थंड झाल्यावर कट करून तुम्ही याला डीप फ्राय किंवा शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. अगदी छान अशी सुंदर ही वडी होते. तर तुम्हालासुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर आपला हा व्हिडिओ अगदी चॅनल सुरू झाल्यावर दुसराच व्हिडिओ अपलोड केलेला होता आणि तो तुम्ही खूप छान असा प्रतिसाद याला दिलेला आहे.
टेस्ट करून बघूया.
तर याचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर तोसुद्धा तुम्ही नक्की पहा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच हटके आणि युनिक रेसिपींसहित पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.